नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज तालुक्यातील गरजवंत मराठ्यांनी आज मौजे मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्यांना फाशी देण्याबाबतचे निवेदन तहसीलदारांना दिले. त्यात असे म्हटले आहे की केज तालुक्यातील मस्साजोग येथील कर्तव्यदक्ष व लोकप्रिय सरपंच आणि मराठा आरक्षण चळवळीतील सक्रिय कार्यकर्ता संतोष देशमुख यांची सोमवार दिनांक 9/12/2024 रोजी मस्साजोग येथे दिवसाढवळ्या अपहरण करून काही गुंडांनी खून केला आहे. हा प्रकार अतिशय निंदनीय व लोकशाहीला काळीमा फासणारा आहे. एवढी दुर्दैवी व भयानक घटना घडून सुद्धा पोलीस प्रशासनाने कारवाई करण्यात दिरंगाई केली, त्यामुळे जनतेच्या मनामध्ये प्रचंड चीड निर्माण झाली आहे. आपणास विनंती आहे की सदर खून प्रकरणातील सर्व आरोपींना तसेच त्यांना पाठीशी घालून अभय देणाऱ्या प्रशासन व हस्तकांच्यावर ताबडतोब अटक करून कडक कारवाई करण्यात यावी. तसेच सदरचे प्रकरण तपासाकरता SIT नेमून निपक्षपातीपणे कारवाई व्हावी की जेणेकरून आज बीड जिल्ह्यामध्ये अराजक सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे व समाजबांधव भयग्रस्त असून प्रचंड तणावाखाली आहेत, त्यांना न्याय मिळेल असे मिरज तालुक्यातील गरजवंत मराठा समाज बांधव व इतर समाज बांधव आपणास विनंती करतात की सदर घटनेचा तपास युद्धपातळीवर करून सदर खटला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवून सदर कृत्य करणाऱ्यांना फाशीची शिक्षा देऊन पीडितांना योग्य न्याय द्यावा असे पत्रात म्हटले आहे. यावेळी अशोक शिंदे, नामदेव पाटील, मदन तांबडे, तानाजी चव्हाण, प्रकाश वाळेकर, अमर पाटील, बाळासाहेब पाटील, सतीश पाटील, मारुती जाधव, नायकू पवार उपस्थित होते.
केज तालुक्यातील मसाजोगी गावातील लोकनियुक्त सरपंच याच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्यासंदर्भात निवेदन देण्यासाठी व त्यांना झालेल्या अमानुष्य मारहाण आणि त्यात झालेला मृत्यू याचे निवेदन देण्यासाठी आम्ही तहसीलदार मॅडम मिरज येथे आलो होतो. त्यांना आम्ही निवेदन दिले. आम्ही निवेदनात असं म्हटलं की त्यांच्यावर ज्याने हल्ला केला किंवा ज्याने त्यांचा मर्डर केला अशा लोकांच्यावर SIT चौकशी लावून त्यांना जे मदत केली त्यांच्याबरोबर जे लोक आहेत 5-6 त्यांच्यावर पण SITची नोंद घालून SIT तर्फे चौकशी लावून त्यांच्यावर फाशीसारखा कडक कायद्यानं फाशी व्हावी अशी आमची मिरज तालुक्यातील मराठा समाजाची मागणी आहे. ही केस फास्टॅग कोर्टात चालवून आरोपींना जास्तीत जास्त सजाव करण्यासाठी शासनाने प्रयत्न करावेत. जर असं न झाल्यास पुढील आंदोलन हे मोठ्या स्वरूपात सांगली जिल्ह्यात केले जाईल, त्याची शासनाने
सुव्यवस्थेचं उल्लंघन करून ज्या अमानुष पद्धतीने सरपंच संतोष देशमुख, जिल्हा बीड, तालुका केज आणि गाव मसाजोग हे लोकनियुक्त सरपंच होते, त्यांची क्रूर पद्धतीने हत्या केलेली आहे. त्या दोषींवरती कडक कारवाई झाली पाहिजे. अन्यथा जर का कारवाई नाही झाली किंवा फास्ट ट्रॅकमध्ये त्यांना फास्ट ट्रॅकमध्ये केस चालवून त्यांच्यावरती जर का फाशी नाही दिली तर मिरज तालुक्यातील किंवा सांगली जिल्ह्यातील सर्व मराठी बांधव रस्त्यावरती उतरतील आणि तीव्र आंदोलन छेडतील व जिल्ह्याची बंदची हाक देतील. आम्ही आपल्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की जे गावगुंड जे फिरतायत त्यांना कोणतीच भीती राहिलेली नाही आहे. आपल्या मार्फत आम्ही सरकारला सांगू इच्छितो की जे गावगुंड फिरतायत ते कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि जे दोषी आहेत त्यांना गावातून मिरवणूक काढली पाहिजे, त्यांना चोप दिला पाहिजे, जेणेकरून जे गावगुंड आहेत त्यांना भीती मिळेल आणि कायदा सुव्यवस्थेचं पालन होईल आणि सामाजिक समतोल बिघडणार नाही. ह्याच माध्यमातून आज मिरज तहसीलदार मॅडम यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, जेणेकरून मिरज तालुक्यातील बांधवांचा, मराठी बांधवांचा तसंच ग्रामस्थांचा सरकारपर्यंत आवाज पोहोचला पाहिजे आणि ज्या दोषींवरती कडक कारवाई झाली पाहिजे. धन्यवाद.